कविता आपल्या सोबतीला असेल तर आपण किती शाबूत असतो. तडाखे उन्हाचे लाख सोसलेले, किती वादळांनी ही घाट घातलेले. तडाखे उन्हाचे लाख सोसलेले, किती वादळांनी ही घाट घातलेले, तरीही ध्यास एक अंतरात आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे. हटणार ना मी, मिटणार ना मी, हटणार ना मी, मिटणार ना मी, असे बळ माझ्याही पंखात आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे. नवी आज भासे मी कालची तरीही, नवी आज भासे मी कालची तरीही, अशी जादू माझ्याही आरशात आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे. पडती फिके सारे डोह वेदनांचे, पडती फिके सारे डोह वेदनांचे, असे दान माझ्याही पदरात आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे. शेवटच्या ओळी. हृदयात माझ्या जिजाऊ अहिल्या, हृदयात माझ्या जिजाऊ अहिल्या, अन माय सावित्री हातात आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे, म्हणुनी अजुनी मी शाबूत आहे.
अतिशय सुंदर.
धन्यवाद.
अतिशय सुंदर.